नमस्कार, कसे आहात? मी Vishalchi Navari Gauuri Bandiwadekar. कोकणात बऱ्याच ठिकाणी घरी गणपती बाप्पा आले असताना त्यांच्या विसर्जनाआधी एखाद्या दिवशी सत्यनारायणाची पूजा घालण्याची पद्धत आहे. आपले लाडके गणपती बाप्पा घरी आले असताना पांडुरंगाची आठवण का बरं येत असावी या कोकणकरांना? कधी विचार आला आहे का असा मनात? तर मला असं वाटतं याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे आषाढ पावसात कोकणकरांना पंढरपूरची वारी करायला शक्य नसतं, कारण शेती. कोकणातलं मुख्य पीक भात असल्याने भाताची लावणी ही भर पावसात करावी लागते आणि एवढा पाऊस वारीच्या प्रवासासाठी तसा धोक्याचाच असतो. आता दुसरं कारण सांगते. कोकणासारख्या डोंगराळ आणि वळणावळणाच्या प्रदेशात पावसात पायीच काय तर एखाद्या वाहनाने सुद्धा पंढरपूरची वारी करणं शक्य नसतं. डोंगरदऱ्यांच्या वळणावळणाच्या रस्त्यात मुसळधार पावसामुळे तुडुंब भरलेल्या नद्या अचानक धोका देऊ शकतात, याची कल्पना कोकणकरांना असते. म्हणून आपल्या घरी बाप्पा आले असताना त्या सख्या पाठीराख्या विठ्ठलाचे आभार मानण्यासाठी कदाचित कोकणकर सत्यनारायणाची पूजा करत असावेत. व्रतवैकल्यामुळे श्रावण महिन्यापासून सात्विक पवित्र झालेल्या घरात आपला लाडका गणपती बाप्पा आला असताना सत्यनारायणाच्या स्वरूपात आपल्या चुकलेल्या वारीची म्हणजे विठ्ठलाची आठवण म्हणून ही पूजा करण्याची पद्धत असावी बहुतेक. आपल्या पूर्वजांनी घालून दिलेला हा वारसा वर्षानुवर्षे आपलं कोकण जपत आलं आहे. आत्ताच्या पिढीत जरी शेती, जमिनी आणि गुरेढोरे विकली असली तरी घरी बाप्पा आले असताना सत्यनारायणाची पूजा घालण्याची ही पद्धत आज प्रथा म्हणून कोकणात टिकून आहे. तर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. माझं हे मत तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवाल. मग बोलूया गणपती बाप्पा मोरया.